नमस्कार, Nathdeep's Kitchen आपले खूप खूप स्वागत. सध्या पावसाळा सुरू आहे आणि सोबतच आषाढही. कधी मुसळधार तर कधी रिमझिम कोसळणारा पाऊस, वातावरणातील गारवा आणि सगळीकडे हिरवळ. अशा वातावरणामध्ये आपल्याला काहीतरी चटकदार, पौष्टिक आणि चविष्ट खाण्याची इच्छा होते. म्हणूनच आज आपण Nathdeep's Kitchen घेऊन आलो आहोत गव्हाच्या धिरड्याची अगदी पारंपरिक रेसिपी. धिरडे शक्यतो गहू, ज्वारी, बेसन अशा वेगवेगळ्या पिठापासून वेगवेगळे बनवले जातात, पण हे धिरडे आपण तिन्ही पिठापासून एकत्र बनवणार आहोत. चवीला अगदी चटकदार, बनवायला एकदम सोपे आणि 10 ते 15 मिनिटांमध्ये तयार होणार आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Nathdeep's Kitchenला सबस्क्राईब करा. धिरड्याचं पीठ भिजवण्यासाठी मी इथे एक बाउल घेतला आहे, त्यामध्ये गव्हाचं पीठ टाकत आहे. 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. इथे मी हे धिरडे 2 व्यक्तींना पुरतील या प्रमाणामध्ये बनवत आहे, त्याच प्रमाणात तुम्हाला पिठाचं प्रमाण सांगत आहे. यामध्ये अर्धी वाटी ज्वारीचं पीठ, आपण 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलं त्या प्रमाणात अर्धी वाटी ज्वारीचं पीठ घ्यायचं आणि त्याच प्रमाणात ज्वारीच्या पिठाच्या अर्ध म्हणजेच गव्हाच्या पिठाच्या चौथ्या हिस्स्याने आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे. इथे बेसन पीठ टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. शक्यतो पूर्वीच्या काळामध्ये बेसन पीठ न टाकताच फक्त ज्वारी आणि गव्हाच्या पिठापासूनच हे धिरडे बनवले जायचे. आता यामध्ये मिरचीचा मी ठेचा टाकत आहे. यामध्ये मी जिरे, ओवा, लसण, आलं, कोथिंबीर आणि हिरवी मिरची वाटून घेतली आहे. इथे मी एक मीडियम साईजचा कांदा बारीक चॉप करून घेतला आहे, तो यामध्ये टाकत आहे. आता यामध्ये टाकूया पाव चमचा हळद. इथे मी छोटा चमचा घेतला आहे, त्यामुळे अर्धा चमचा हळद टाकत आहे. पोहे खायच्या चमच्याने आपण पाव चमचा हळद टाकली तरी चालेल. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे. मी मिरचीचं वाटण बनवताना त्यामध्ये मीठ वाटलं नव्हतं, त्यामुळे इथे टाकलं आहे. आता अर्धा चमचा मी ओवा घेतला आहे. हा ओवा हातावर मी चोळून घेत आहे, त्यामुळे ओव्याची स्मेल छान येते. यामध्येच तुम्ही ओव्यासोबत चिमूटभर गरम मसाला, धने पावडर किंवा मिरे पावडर टाकलं तरी चालेल. यामध्ये अगदी चिमूटभर मी बेकिंग सोडा टाकत आहे. बेकिंग सोडा नाही टाकला तरी चालेल, पण जर टाकला तर अगदी चिमूटभर टाकायचा, जास्त प्रमाणात आपण सोडा वापरायचा नाही. इथे मी चमच्याच्या साहाय्याने हे पीठ आधीच व्यवस्थित मिक्स करून घेते, म्हणजे सर्व जिन्नस पिठामध्ये व्यवस्थित मिक्स होतील. आता या पिठामध्ये हवं तसं थोडं थोडं पाणी टाकून आपण धिरड्यासाठी बॅटर बनवून घेऊया. धिरड्याचं पीठ आपण पाणी टाकून हातानेच मिक्स करून घेऊया. चमच्याच्या साहाय्याने हे मिक्स केलं तर ते मिक्स करायला थोडं जड जाईल, त्यामध्ये लम्स राहतील, कारण आपण इथे गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. गव्हाचं पीठ हे चिकट असतं, त्यामुळे यामधल्या सगळ्या गाठी फोडण्यासाठी आपण हातानेच व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचे. आपल्याला एकदम पतलं बॅटर बनवायचे, जेणेकरून आपल्याला धिरडे व्यवस्थित तव्यावर टाकता येतील आणि ते पतले होतील. इथे जर आपण हे पीठ खूप जास्त घट्ट ठेवलं तर धिरडे टाकताना धिरडे व्यवस्थित पडणार नाही किंवा ते जाड होतील, त्यामुळे आपल्याला होईल तेवढं पातळ पीठ बनवायचंय. ज्या पद्धतीने डोस्याचं बॅटर असतं त्याच पद्धतीने हे बॅटर आपल्याला तयार करायचं आहे. आणि तरी तुमच्याकडून जर घट्ट पीठ झालं तर त्यामध्ये थोडंसं धिरडे करताना पाणी ॲड करा आणि पीठ फारच पातळ झालं तर अगदी 2 चमचे त्यामध्ये पीठ ॲड करा, म्हणजे धिरडे व्यवस्थित बनतील. इथे आपलं धिरड्याचं बॅटर तयार आहे. मी तुम्हाला दाखवते. या पद्धतीने तुम्ही हे बॅटर बनवायचं आहे.
आता आपण लगेच धिरडे बनवायला घेऊया. त्यासाठी मी तव्यावर तेल टाकलं आहे. तवा व्यवस्थित आपल्याला गरम करून घ्यायचा आहे आणि यावर अगदी थोडेसे जिरे आणि मोहरी टाकत आहे. मी हवं तर तडका पॅनमध्ये तेल गरम करून त्यामध्ये जिरे मोहरी चांगली तडतडून घेऊन बॅटरमध्ये मिक्स करू शकता किंवा अशा पद्धतीने केलं तरी चालेल. आता यावर आपण धिरड्याचं बॅटर पसरूया. धिरड्याचं बॅटर तव्यावर स्प्रेड करताना तवा हा गरम असावा, गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि धिरडं व्यवस्थित गोल आकारामध्ये पसरून घ्यायचं आणि त्यावर 2 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं. झाकण न ठेवता केले तरी चालेल, पण झाकण ठेवल्यामुळे धिरड्याचं वरचं अंग पटकन सुकं होतं आणि आपल्याला धिरडं व्यवस्थित काढता येतं. धिरडे बनवताना सगळ्यात अवघड वाटणारी स्टेप कुठली तर ती हीच की आपलं धिरडं तव्याला चिटकतं, ते दुसऱ्या बाजूने पलटताना तुटतं. असं होऊ नये म्हणून तवा चांगला गरम असावा, तव्याला व्यवस्थित तेल लावायचं, बॅटर खूप घट्ट किंवा पातळ नसावं आणि तरीही धिरडे मोडत असतील तर तुमचं ज्वारीचं पिठाचं प्रमाण थोडं जास्त झालंय म्हणून त्यामध्ये अजून थोडंसं गव्हाचं पीठ ॲड करा. तुम्ही पाहू शकता मी तुम्हाला इथे 2-3 धिरडे बनवून दाखवले आहेत. यामध्ये एकही धिरड्याचा तुकडा पडला नाही. तुम्ही अगदी नवीनच धिरडे बनवत असाल किंवा सुरुवातीलाच जर धिरडे बनवत असाल तर सुरुवातीचे 1-2 धिरडे तव्याला चिटकतात किंवा त्याचे तुकडे होऊ शकतात, पण 1-2 धिरड्यानंतर तवा आपला व्यवस्थित सेट होतो आणि धिरडे व्यवस्थित बनतात. तर याच पद्धतीने मी सगळे धिरडे बनवून घेतले आहे. इथे आपले धिरडे तयार आहेत. तुम्ही पाहू शकता किती छान रंग आलाय, एकदम सुरेख दिसत आहेत. जेवढे हे दिसायला छान आहेत तेवढे टेस्टला पण छान आहेत. चपाती पोळीसारखे अगदी पातळ असे हे धिरडे झाले आहेत. चवीला एकदम टेस्टी, शरीरासाठी हेल्दी आणि बनवायला एकदम सोपे. अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये तुम्ही हे धिरडे बनवू शकता. तुम्ही हे धिरडे breakfast साठी, इव्हिनिंग स्नॅक्स म्हणून मुलांच्या डब्यासाठी किंवा मिस्टरांच्या टिफिनसाठी सहज बनवू शकता. अगदी सोपे आहेत आणि तेवढेच रुचकर. कुठल्याही चटणीसोबत तुम्ही ते सर्व करू शकता आणि ते तिखट असल्यामुळे तसे खाल्ले तरी चालतील. मुलांसाठी बनवायचे असले तर हे तुम्ही मिठातले बनवा, म्हणजे त्यामध्ये हिरवी मिरची स्किप करून बाकीचे सर्व जिन्नस टाकायचे. तर तुम्ही पण ही रेसिपी नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर कमेंट्स करा. Nathdeep's Kitchenवर नवीन असाल तर Nathdeep's Kitchenला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. धन्यवाद.